पोट्ट आपल्याला करावं लागते गणपतीची वर्गणी जमा.
हा हा हा, जाऊ ना.
चलता काय? चला, सुरुवात कोणाच्या घरून करता मग?
ठाकरे भाऊ कापसा आले, चल ना.
ठाकरे भाऊ, हो पाटंगी.
चला पाटण, चला चला.
चला मग. अध्यक्ष पुढे असते ना, आपण वर्गणी मागायची.
हा, कमी नका मागू.
ठीक आहे, सगळ्याच्या घरी कमी मागायची नाही, 500च्या खाली वर्गणी निघायची.
हा.
अरे ठाकरे भाऊ आहेत का घरी? अरे वर्गणी पाहिजे ना आम्हाला गणपतीची.
का बे, कायसाठी आले तुम्ही?
गणपतीच्या वर्गणीसाठी आलतो बा. सांगा मग तुमचा शुभागळा किती मांडू?
बंद करीत होतो अशोक बागळा. दरवर्षी काय वर्गणात जमा करता का हिशोब हिशोब देत जाणार?
काय राजा, एवढे मोठे माणसं, देवाचं काम आहे ना, हिशोब मागता काय?
तेच म्हणून राहिलो काका तुम्हाला.
हिशोब म्हणजे हिशोब द्यायला लागेल तुम्हाला. सकून 7 वाजतापासून तर 10 वाजले पुरी घासा लागते बाबू. एक एक रुपया जमा करायला लागतो भाऊ. तुले काय आहे वर्गणी मागायला आला?
बरं बरं बरं, हिशोब पाहिजे ना तुम्हाला?
सांग ना.
काय हिशोब? मागच्या वर्षी एकूण वर्गणी झाली 50,000 रुपये.
मागच्या वर्षी 15,000 मूर्त झाली.
10,000 तर भंडाऱ्यातच गेले.
डीचे 25चा.
मंडप आणि डेकोरेशन 10,000 झालं.
का बे, तुम्ही 60,000 खर्च केला वर्गणी?
मग नाही का काका?
50,000 झाली ना तुम्ही. 10,000 कोण दिले मग?
10,000, 2,000 यांनी दिले, 2,000 यांनी दिले, 2,000 मी, 2,000 हा हे लहान लहान लेकरं त्याच्या हजार हजार रुपये दिले ना.
बापा, त्या लहान लहान पोरीनं 1000 रुपये दिले काय?
नाही तर काय?
लिह मग आपला शुभाकडा नाव टाक ना पहिले, निरंजन ठाकरे.
हो टाकलं काका.
शुभाकडा 21 रुपये.
हे ठाकरे भाऊ मंडपाच्या 21 मीटरवर दिसले नाहीत पाहिजेत.
हा, दिसले ना, छात्यावर पाहिजे, छात्यावर डायरेक्ट.
छात्यावर नाही, मुंडक्यावर पाहिजे तो.
डायरेक्ट.
आता कोणाच्या घरी चालता मग?
आपल्या दुकानदाराच्या घरी चला.
दुकानदार आपले विजय गाडे.
हो, तशी चला आता.
बरं बरं, चला त्याच्या घरी. बरं, आता इथे पण वर्गणी किती घेता?
500 रुपये घेऊ. अबे 500 काय झाबू होते, 5,000 घे.
मग 5,000? नाही नाही नाही, 2,000 बरोबर आहे.
मग काय तर. ओ दुकानदार बाबा, गणपती बाप्पा.
आम्ही गणपतीच्या वर्गणीसाठी आलो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या गावात गणपती बसते, तर वर्गणी पाहिजे होती आम्हाला. सांगा मग किती दिवस विभागला?
किती आहे बा सांगा तुम्ही.
तुमच्या इथे 1000 रुपये दे ना.
2100 रुपये ना मग.
अरे वा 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 वा
हे घ्या आपली वर्गणी 21. हे घ्या
वा वा वा.
वा वा, धन्यवाद धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद. इकडे तर राजे 21च रुपये भेटली.
21 फक्त.
मग काय तर 21 रुपये फक्त.
पहिले डब्बे नेता असं घरचं घरची यायला ते बा काही वाटते की लोक जरा सरम.
डब्बे सटार डब्बे नेता 21 रुपये वर्गणी.
मग काही कमीत कमी समजायला पाहिजे ना लोकांनी.
आम्ही गणपती बसवाव की नाही?
खर्च निघत नाही, गणपतीचा खर्च काढा लागते.
मग विचार करायला पाहिजे भाऊ जरा डब्बे नाही जास्त सरमही लागत नाही जरा काही
जिल्हाच भाज्या नेता.
तर मला लोकांची.
आम्ही करावं बसवाव की नाही गणपती आम्हाला?
अरे बसवाला बिंदास बसा, हा पट्ट्या जिवंत आहे तुमच्यासाठी.
धन्यवाद काका, असंच सहकार्य राहू द्या.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चला येतो मग आम्ही.
येऊ आपण, येतोच आम्ही.
मागं कोणीच ना वापरू का डॉक्टर निघून.
आता कोणाच्या घरी चालता मग?
आता आदेश पाटलाच्या घरी एकच घर राहील ते शेवटचं.
अबे तो देते काय? किती कंजूस आहे तो.
चिकट आहे नाही?
मग काय तर दिले पाहिजेत त्यानं.
पाहू ना, जाऊन तर पाहू.
काय तर देते तो.
जितके देईन तितके घेऊ.
अरे कोण आहे का घरी? लपले का वर्गणी दाखवा ना.
काय आता हो?
गणपतीची वर्गणी.
सांगा तुमचा आकडा.
आम्हा पाहू द्या मला खिशात किती आता.
हो हो पा.
घ्या 11 रुपये.
11 रुपये.
शेवटच्या दिवशी पनीरची भाजी ठेवता.
पनीरची भाजी?
हा.
एक काम करा, 5 रुपये आणखी द्या, गुलाबजामुन ठेवतो, पुऱ्या गावाला होता.
आता आपली वर्गणी किती झाली टोटल जमा?
आपली वर्गणी झाली 21,111 रुपये.
अबे ते 11 धरतं काय? 20-25 धरा डेमची इकली ना, 11 रुपये वर्गणी देऊ राहिला तो.
हो का? आणि वरून म्हणते पनीरची भाजी ठेवतो.
किती कंजूस आहे तो.
अजून 5 रुपये देऊ राहिला. काय ले गुलाबजामुन ठेवायले.
काहीच नाही ठेवा.
लाज वाटते त्याले, चिकट लगाचा.
खतम.